अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी सुनील नागरे, व्हाईस चेअरमनपदी सुनील वाघ तर मानद सचिवपदी सविता भाकरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. सहकार विभागाचे अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत पदाधिकारी निवडी एकमतानं करण्यात आल्या. या निवडीनंतर नूतन chairman Sunil Nagare, vice chairman Sunil Wagh, मानद सचिव सविता भाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक सतीश मौटे, दिलीप नागरगोजे, शामराव भोसले, मंगेश पुंड, रुबाब पटेल, किसन भिंगारदे, उद्धव जाधवर, संदीप लगड, वाळू मुंढे, भगवान खेडकर, रामदास गोरे, सुरेश मंडलिक, नारायण खेडकर, अशोक खळेकर, भाऊसाहेब गायकवाड, तज्ज्ञ संचालक मधुकर जाधव, लक्ष्मण नागरे, ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे जिल्हाध्यक्ष युवराज पाटील, सरचिटणीस अशोक नरसाळे, विभागीय सचिव राजेंद्र पावसे, कोषाध्यक्ष सुभाष गर्जे, कार्याध्यक्ष रवींद्र ताजने, व्यवस्थापक प्रदीप कल्याणकर, वरिष्ठ सहाय्यक नफीस खान पठाण यांच्यासह जिल्हा संघटना पदाधिकारी, राज्य काउन्सिलर, तालुका अध्यक्ष, सचिव तसेच सभासद उपस्थित होते.
अहिल्यानगर ग्रामपंचायत अधिकारी सहकारी पतसंस्था या संस्थेचा निवडणूक प्रोग्राम आज निवडणूक निर्णय अधिकारी आव्हाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झाला. त्यांच्या समेत जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय युवराज पाटील, जिल्हा सरचिटणीस सन्माननीय अशोकराव नरसाळे, राज्य सचिव सन्माननीय राजेंद्रजी पावसे, माजी चेअरमन सन्माननीय मोठे साहेब नागरगोजे पाटील, <clears throat> Subhashrao Garje हे बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये आज चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि मानद सचिव यांची या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. या संस्थेचा जो काही आलेख आहे, या जिल्ह्याचे नेते सन्माननीय ढाकणे साहेब यांनी 35 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही काम केलं ते कामाच्या जोरावर ही संस्था राज्यामध्ये नावलौकिकात आलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे यापुढे काम या संस्थेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या संचालक मंडळाने माझी जी काही निवड केलेली आहे त्या निवडीचा मी सार्थ या जे काही प्रोग्राम आहे यापुढील काळामध्ये पूर्णपणे प्रक्रिया एकदम चांगल्या पद्धतीने राबवील अशी मी या निमित्ताने आपणास ग्वाही देतो.
अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी सहकारी पतसंस्था मर्यादित अहिल्यानगर या संस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व मानद सचिव या पदाच्या निवडी बिनविरोध पार पडल्या. या निवडी बिनविरोध पार पडण्यासाठी आमच्या विभागाचे सहसचिव आदरणीय राजेंद्र पावसे, जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय अशोकदादा नरसाळे, कोषाध्यक्ष आदरणीय सुभाष गर्जे, जिल्हा कार्याध्यक्ष आदरणीय रविदादा ताजने, विशेष करून उद्धव जाधव, संदीप लगड, रुबाब पटेल, मंगेश पुंड व संस्थेचे माजी चेअरमन सतीश मोठे पाटील, दिलीप नागरगोजे, त्यानंतर श्याम भोसले यांनी विशेष असं सहकार्य केलं. तसेच जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, तालुका अधिक सचिव व सर्व सन्मान्य संचालक या सर्वांनी या निवडी बिनविरोध पार पाडण्याचं सहकार्य केलं. त्याबद्दल जिल्हा संघटनेच्या वतीनं सर्वांचा विशेष असा आभार मानतो व या ठिकाणी नूतन चेअरमन आदरणीय सुनील नागरे, व्हाईस चेअरमन सुनील वाघ व मानद सचिव सविता वीर या सर्वांना पुढील कामकाजासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम ग्रामपंचायत अधिकारी बांधवांच्या वतीने शुभेच्छा देतो व आम्ही सर्वजण या ठिकाणी विशेषतः सांगतो की जिल्हा संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सन्मान्य संचालक आम्ही सर्वजण मिळून पतसंस्थेच्या ठेवी वाढण्यासाठी विशेष असे प्रयत्न करून पतसंस्था स्वभांडवली करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी यांची पतसंस्था आणि आमच्या सर्व सभासदांची ही कामधेनू आहे आणि या कामधेनू या ठिकाणी आज चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि मानद सचिव या निवडीसाठी ही सभा बोलवण्यात आली होती आणि ह्या निवडी सन्माननीय सुनीलजी नागरे यांची चेअरमन म्हणून, सुनीलजी वाघ यांची व्हाईस चेअरमन म्हणून आणि सविता भाकरे यांची त्यांची मानद सचिव म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवड पार पडली आणि या निवडीकरता सर्व संचालकांनी, सर्व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित प्रयत्न केले आणि ही पतसंस्थेची या कामधेनूची निवडणूक आम्ही बिनविरोध पार पडली आणि या ठिकाणी सभासदांना या पतसंस्थेच्या वतीने सर्वांचा आर्थिक लाभ निश्चितपणे होतो आणि तात्काळ सर्वांना 45 लाखापर्यंत कर्ज देणारी ही पतसंस्था राज्यातली अग्रगण्य अशी पतसंस्था आहे आणि याही पुढे जाऊन आणखीन चांगल्या पद्धतीने काम व्हावं, काम करावं अशी मी जिल्हा संघटनेच्या वतीने सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय संघटना.
आज अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची पतसंस्था अहिल्यानगर मर्यादित यांची चेअरमन, व्हाईस चेअरमन, मानद सचिव पदाची निवड बिनविरोधरित्या पार पाडल्याबद्दल मी माननीय जिल्हा अध्यक्ष युवराजदादा पाटील, जिल्हा सरचिटणीस माननीय अशोकदादा नरसाळे व राज्य सचिव माननीय माननीय पावसेसाहेब यांचे आभार व्यक्त करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.